केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी मुक्ताईनगर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी चक्क पंचायत समितीच्या कार्यालयाला कुलूपच ठोकलं.
समितीमध्ये आज मी कुलूप लावलेलं आहे, कारण की त्याचं कारण एकच आहे की गेल्या अनेक दिवसापासून लोकांच्या तक्रारी येत होत्या की तिथे अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे. आणि आज खरोखर तिथे गेल्यानंतर मला तो बघायलाही भेटला की कारण की अधिकाऱ्यांना कोणत्याही गोष्टीचं व्यवस्थितपणे उत्तर देता येत नव्हतं. रेकॉर्डवर बऱ्याचशा गोष्टी तिथे दिसल्या नाही. ज्या पद्धतीने BDO madam माझ्याशी स्वतःशी उद्धटपणे बोलत होती, तर याच्यावरनं मी अंदाज लावू शकत होते की सर्वसामान्य जनतेचे तिथे काय हाल होत असतील. आणि मला असं वाटतं की आत्तापर्यंत मुक्ताईनगरमध्ये पंचायत समितीमध्ये एवढं ह्या अशा पद्धतीचं मॅनेजमेंट, खराब पद्धतीचं मॅनेजमेंट मला कधी बघायला मिळालं नाही. पण आज लिटरली मला असं ह्या शब्दात म्हणावं लागतं की तिथं बाजार मांडला गेलेला आहे की ज्याला पाहिजे त्याने तिथे पैसे द्या आणि योजनेचा लाभ घेऊन जावा. जे गरीब लोक आहे, जे वारंवार खेड्यावरनं तिथे चकरा मारतात, BDOकडे चकरा मारतात की आमच्या गावामध्ये चुकीच्या पद्धतीने घरकुल मंजूर झालं, गोठे मंजूर झाले, त्या लोकांना कुठे न्याय दिला जात नाही. 5-5, 6-6 महिन्यापर्यंत एखाद्या गावाची चौकशी, साधी चौकशी BDO करू शकत नसेल तर याच्यापेक्षा अजून दुर्भाग्य काय म्हणावं. म्हणून आज मी जिल्हा प्रशासनाला पण विनंती केलेली आहे, एकनाथ डोले साहेबांनाही पत्र लिहिलेलं आहे की या बाईला सस्पेंड करावं किंवा तिला जिल्हा परिषदला जमा करण्यात यावं. जोपर्यंत इथे न्याय होत नाही तोपर्यंत जिल्हा पंचायत समितीचं कुलूप उघडलं जाणार नाही.